तुम्ही सुद्धा भांडणं सोडवण्यासाठी मध्यस्थी करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. बदलापूरच्या सोनिवली परिसरात भांडणं सोडवायला गेलेल्या तरुणाच्या डोक्यात हातोडी घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात रमेश यादव आणि अमित यादव या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूरच्या सोनिवली परिसरातील यादवनगरमध्ये रमेश मोर्या आणि यादव कुटुंब एकमेकांच्या शेजारी राहतात. बारा एप्रिलला शुक्रवारी रमेश मोर्या यांच्या पुतण्याला शेजारी राहणारा रमेश यादव हा बांबूनं मारहाण करत होता. यावेळी रमेश मोर्या हे भांडण सोडवण्यासाठी गेला. हाच राग मनात धरून यादव यांचा मुलगा अमितनं रमेश यांना शिवीगाळ करत त्यांच्यावर हातोडीनं वार केले. या घटनेत रमेश मोर्या गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले असून त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज आता देण्यात आलाय. मात्र आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मोर्या यांनी केली आहे. याबाबत बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांना विचारलं असता या प्रकरणी सविस्तर तक्रार दाखल करण्यात आली असून तपास सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.